कानिफनाथ गड सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये सासवडच्या पश्चिमेला बोपदेव घाटातील उंच डोंगरावर वसलेलं एक नितांत सुंदर मंदिर. कानिफनाथ महाराजांची तपोभूमी असलेलं हे ठिकाण पुण्यापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर तर सासवडपासून फक्त बारा किलोमीटर अंतरावरती आहे. जेमतेम एक ते दीड फुटाच्या लहान दरवाजातून या मंदिरात प्रवेश करावा लागतो. हे इथलं सर्वात मोठं वैशिष्ट्य.
नमस्कार मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण जातोय पुण्यापासून अगदी जवळ असलेलं एक सगळ्यात सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच कानिफनाथ गड पाहण्यासाठी. दिवे घाट आणि बोपदेव घाट यांच्या बरोबर मध्यावरती कानिफनाथ गड आहे. खरं तर अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या उंच डोंगराच्या सगळ्यात वरच्या टोकावरती एक मंदिर आहे आणि त्या मंदिरात मात्र सरपटत आतमध्ये जावं लागतं. आश्चर्य वाटलं ना थोडंसं ऐकून, पण या मंदिराची ती परंपरा आहे जी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळेल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि पुण्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती असलेलं कानिफनाथ गड हे अतिशय सुंदर ठिकाण पाहण्यासाठी चला जाऊयात.
पुण्यापासून जवळ असलेल्या बोपदेव घाटाच्या माथ्यावरती कानिफनाथ गड आहे. पुण्यापासून सासवडकडे जाताना हा बोपदेव घाट लागतो. घाटाचं हे विहंगम दृश्य ड्रोन कॅमेऱ्यातून पाहताना घाटाच्या सुंदरतेचा आपल्याला सहज अंदाज येतो. पुण्याकडून येताना हा घाट चढून वरती आल्यावर साधारणतः पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती कानिफनाथ गड आहे.
सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे कानिफनाथ गडावरती जाताना आपल्याला जागोजागी असं पाणी साठलेलं पाहायला मिळतंय. बघू शकता, फार सुंदर. आणि वातावरण जर असं म्हणाल ना, ऊन सुद्धा पडलंय आणि एकाच वेळी पावसाच्या अशी रिमझिम सुद्धा आपल्याला इथे जाणवते. त्यामुळे जे वातावरण आहे ना अफाट सुंदर आहे. आणि इकडे आवीचं फोटो सेशन चाललंय. कानिफनाथ गडाकडे जाताना आपल्याला आता पाऊस लागलाय. तुम्ही बघू शकता रस्ता साधारण रस्ता आहे. फोर व्हीलर इथपर्यंत येतात आणि टू व्हीलर सुद्धा येतात, पण साधा कच्चा रस्ता आहे, बघू शकता. आणि रस्त्याला असे धक्के बसतायत ना, हाडं खिळखिळे होऊ शकतात.
पाहू शकता वातावरण जबरदस्त आहे. आपल्याला त्या बाजूला जायचंय. दोन्ही बाजूला सुंदर अशी झाडे आहेत.
नऊ नाथांपैकी एक असलेले कानिफनाथ महाराज यांची मूळ समाधी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या मढी या ठिकाणी आहे. मग कानिफनाथ महाराज इथे कसे आले? तर बोप गावातील एक भक्त मढीपर्यंत अनवाणी पायानं चालत जाऊन कानिफनाथांचं दर्शन घेत असत. अफाट भक्ती, अफाट श्रद्धा असणाऱ्या या भक्ताचं वय झालं, त्यांना चालत तिथपर्यंत जाणं शक्य होईना. अशा वेळी एकदा शेवटचं नाथांना भेटून येऊ म्हणून ते मढीला पोहोचले. कानिफनाथांच्या पायावरती नतमस्तक झाले. ते म्हणाले, आता मला परत येणं शक्य होणार नाही. त्यावेळी साक्षात कानिफनाथांनी सांगितलं, मी तुझ्याबरोबर येतो तुझ्या गावी. आणि बोप गावातील याच डोंगरावर कानिफनाथ महाराज आले. इथे तब्बल चोवीस वर्ष त्यांनी अखंड तपश्चर्या केली. हीच ती कानिफनाथ महाराजांची तपोभूमी म्हणजेच कानिफनाथ गड.
गाडीमध्ये बसून कानिफनाथ गडावरती जायला एवढी मजा नाही, त्यामुळे आपण खाली उतरलोय. आपली जी गाडी आहे आवी घेऊन गेलाय पुढं आणि आता आपण या डोंगरा डोंगरानं ट्रेकिंग करत वरती जाणार आहोत. मजा येणार आहे कारण वातावरण फार सुंदर आहे. पाऊस थोडासा कमी झालाय पण पुन्हा येण्याची शक्यता आहे. तर ट्रेकिंग करत करत आता आपण निघालोय खरं, पण जास्त पाऊस आला तर भिजण्याची जास्त शक्यता आहे. मागच्या आठवड्यात कानिफनाथ गडावरती तरच दिसले होते आणि त्याची एक बातमी सुद्धा पेपरमध्ये आली होती. त्यामुळं अशा डोंगरातून किंवा जंगलातून जाताना ना थोडंसं लक्ष देऊन जायला हवं, कारण जंगली जनावरं कुठं सुद्धा आपल्याला दिसू शकतात, तरस सुद्धा दिसू शकतो आणि आपल्या ब्लॉगमध्ये जर दिसला तर तो फेमस होऊ शकतो. फक्त त्यानं मला खाल्लं नाही पाहिजे. वा, सुंदर असा, सुंदर नाही खडतर असा मार्ग आहे, त्यावरून आपल्याला डोंगरावरती जायचंय. चला. वा वा वा, भारी वातावरण आहे.
हा, जोश जोश मध्ये पुढे निघालोय, थोडस पुढे चालत आलोय आणि आता धापा लागायला लागलेत, कारण पूर्ण डोंगर आहे. आपण त्या रस्त्यापासून आलोय, पाहू शकता डेंजर. वा, या बाजूला बघितलं ना अख्खं पुन्हा दिसतंय. कसल्या भारी वातावरणात आहोत आपण. ओहो, बघू शकता अख्खं ढग खाली आहे, आपण ढगाच्या वरती आहे. पावसाळ्यात पुण्यापासून जवळ जर तुम्हाला असं एखादं सुंदर ठिकाण पाहायचं असेल ना तर कानिफनाथ गड सुंदर पर्याय आहे.
मुख्य मंदिराच्या पायथ्याशी पायरी मार्गाजवळ वेताळ बाबाचं मंदिर आहे. आकर्षक कमानी प्रवेशद्वारातून या सुंदर पायऱ्यांच्या साह्यानं मंदिरात पोहोचता येतं. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आणि स्वच्छ असून स्वतःच्या टू व्हीलर आणि फोर व्हीलर आपण थेट मंदिराजवळ घेऊन येऊ शकतो.
कानिफनाथ गडावरती सध्या आपण पोहोचलेलो आहोत. खरं तर इथलं जे वातावरण आहे सध्या पावसाळ्यात इथलं वातावरण इतकं सुंदर आहे ना, मी शब्दात नाही सांगू शकत आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे मंदिर प्रसिद्ध आहे ना, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पाठीमागे जे मंदिर तुम्हाला दिसतंय ना, या मंदिराचा जो गाभारा आहे, जिथे समाधी आहे, त्या गाभाऱ्याचं प्रवेशद्वार जर पाहिलं ना तर जेमतेम एक फुटांचंच प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतं. परंतु कितीही जाड व्यक्ती असला ना तरी सुद्धा त्याच एक फुटाच्या प्रवेशद्वारामधून गाभाऱ्याच्या आतमध्ये प्रवेश करू शकतो. अशी इथली एक ख्याती आहे, असं इथलं एक वैशिष्ट्य आहे.
कानिफनाथ महाराजांच्या मुख्य मंदिराच्या सभामंडपातून गाभाऱ्याकडे जाताना हा लहान दरवाजा नजरेस पडतो. आश्चर्याची बाब म्हणजे जेमतेम एक ते दीड फुटाच्या दरवाजातून कितीही लहान आणि कितीही जाड व्यक्ती असला तरीही तो सहज गाभाऱ्यात प्रवेश करू शकतो. असे श्रद्धा ज्याचे उरी त्यासी दिसे हा कानिफा मुरारी. हीच ती जागा जिथे बसून कानिफनाथ महाराजांनी तपश्चर्या केली होती. ज्या मार्गाने आपण गाभाऱ्यात प्रवेश केला त्याच लहानशा मार्गातून पुन्हा गाभाऱ्यातून बाहेर पडावे लागते.
मंदिराच्या परिसरात कानिफनाथांच्या जन्मकथेविषयी काही शिल्प उभारलेले आपल्याला पाहायला मिळतात. कानिफनाथ मंदिराच्या मागील बाजूस काळभैरवनाथाचं मंदिर देखील आहे. पुण्यापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावरती असलेलं हे सुंदर मंदिर प्रत्येकानं एकदा तरी पाहायलाच हवं.